मोठी बातमी येते. मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये आग लागल्याची मोठी बातमी. पाच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केट परिसरामध्ये भीषण आग. अब्दुल रहमान स्ट्रीटच्या सुपर मार्केटमध्ये ही आग लागली आहे. दक्षिण मुंबईच्या अब्दुल रहमान स्ट्रीटच्या सुपर मार्केटमध्ये आग लागल्याची बातमी. अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. आगीवरती नियंत्रण मिळवलं जात आहे. मात्र आग नेमकी कशामुळे लागली? क्रॉफर्ड मार्केटचा असा गजबजलेला असा परिसर आणि तिथे अब्दुल रहमान स्ट्रीटच्या सुपर मार्केटमध्ये लागलेली आग आणि अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. आग पसरू नये यासाठी सुद्धा, कारण मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केट परिसरामध्ये लागलेली आग आणि आगीची ही दृश्य, अतिशय गजबजलेला असा हा परिसर क्रॉफर्ड मार्केट मधला आणि धूर आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतोय. आग नेमकी कोणत्या इमारतीला, कोणत्या मजल्यावरती लागली आहे हे आपल्याला कळत नाहीये. मात्र दृश्यावरून आपण समजू शकतो कुठेतरी अक्षरशः गजबजलेल्या या परिसरामध्ये एका इमारतीत ही आग लागलेली दिसते. सुपर मार्केट आहे, या संदर्भातली माहिती घेऊयात. ब्रिजभान जयस्वाल आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. ब्रिजभान, नेमकी आग लागली तरी कुठे?
आता ही जी आग लागली आहे ते अब्दुल रहमान स्ट्रीट वरती सुपर मार्केट आहे त्यामध्ये लागलेली आहे. दोनशे पंचावन्न नंबरचा हे आहे गाला बहुतेक, आणि मात्र अजून विस्तृत माहिती आपल्या समोर आलेली नाही, पण आगीचं कारण काय हे अजून समोर आलेलं नाही. सध्या फायर ब्रिगेडचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर ही आग विझावी.
बरं, नेमकं सुपर मार्केट आहे काय, कशी बिल्डिंग आहे, कुठल्या मजल्यावरती, किती मजल्यावर आणि आगीचं कारण काही कळतंय का? अंदाज काय, चर्चा सुरू आहे?
ही जी आग आहे ते सुपर मार्केट म्हणजे तिथे दुकानं आहेत, गाले आहेत, मार्केट कमर्शियल गाले आहेत, तर त्यामध्ये लागलेली आहे. एल टू चा हा फायर आहे आणि कारण अजून स्पष्ट नाही, पण बहुतेक प्रायमा फेसी हे असं म्हटलं जात आहे की शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी, पण ह्याची जी रिपोर्ट आहे ती नंतर येणारच. पण सध्या तिथं पाचशे सहा फायर ब्रिगेडची गाड्या, अँब्युलन्स वगैरे आहे आणि आग विझवण्याचा प्रयत्न आहे. सुदैवाने अजून कुठलीही जनहानी किंवा कुणाची कॅज्युअलिटी वगैरे ह्या संदर्भातला माहिती समोर आलेली नाही, पण फायर ब्रिगेडचे अधिकारी तिथं आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत.
बिलकुल ब्रिजभान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपण घेत राहूच. मात्र मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केट सारख्या गजबजलेल्या परिसरामध्ये लागलेली आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज, मात्र खरं कारण आपल्या समोर लवकरच येईल.